नमस्कार, तुम्ही पाहत आहात महा Live न्यूज. महाराष्ट्र आणि देशातील सर्व महत्त्वाच्या घडामोडींचा अचूक आणि विश्वासार्ह आढावा घेऊन आम्ही आलो आहोत तुमच्या समोर. चला सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. राज्यातील नगर परिषद निवडणुकीची उमेदवारी मागे घेण्याची आज अंतिम तारीख असताना बिलोली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष व मराठवाडा जनहित पार्टी या दोन गटात राडा झालेला दिसून आलाय. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातील उमेदवारांना मराठवाडा जनहित पक्षाच्या नेत्यांकडून उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी दबाव टाकून एका रूममध्ये डांबून ठेवल्याचा आरोप केला जात होता. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सोबत घेऊन जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून प्रभाग क्रमांक 2 मध्ये निवडणुकीच्या रिंगणात असलेले अधिकृत उमेदवार विजयालक्ष्मी बालाजी हरणे यांना डांबून ठेवलेल्या रूममधून सुटका केली आहे. एकंदरीतच आज बिलोली शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन गटात झालेल्या राड्यात दोन्ही गटातील काही व्यक्ती जखमी झाले असून संध्याकाळी उशिरापर्यंत बिलोली पोलीस ठाण्यात कारवाईची प्रक्रिया सुरू होती. बिलोली नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने दोन गटात झालेल्या वादानंतर अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव यांनी कायदा व सुव्यवस्था पाहणी करून घटनास्थळी भेट दिली. या घटनेनंतर बिलोली शहरात मोठ्या प्रमाणात अतिरिक्त पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
मी राष्ट्रवादी पदाची उमेदवार आहे. आमच्यावर जे अत्याचार केलेत, आम्हाला धमक्या दाखवायले, 4 दिवस झालं माझ्या नवऱ्यावर आणि मला काय पण करतो, बघून घेतो, धमक्या दाखवायले. 4 दिवस झालं. मी उमेदवार आहे आणि आज आम्हाला नेऊन कोंडून टाकले एका रूम मध्ये. हात धरून नेलेत, ओढून नेलेत, एका रूम मध्ये नेऊन कोंडून टाकले. गाडीमध्ये पण बोलवले होते, गाडीमध्ये नेऊन कोंडून टाकलेत.
मी न भाऊ दोघं ऍक्टिव्हवर गेलो तिथं नगरपालिकेपाशी. जाता जाताच यांना म्हणलो, बिल्डर तुम और जावेद म्हणून मेरे साथ चलो म्हणून.
हम आए ना साथ.
तुम क्या बाजू थे क्या तुम? मी घेऊन गेलो सोबत. मला मी तिथं धोबी गल्लीत फिरून, प्रभाग क्रमांक 2 मध्ये फिरून चर्चा करून आलो. चर्चा करून आलं की तिथंच अभिजित ते येऊन ते तिथंच वातावरण होतं, अनुप सोबत होता. तिथून निघालो सरळ, पहिले बात करा.
चालू कर दियो, आजच चालू कर दियो.
तुम बाजू
आज बिलोली शहरामध्ये जे काही प्रकार घडलेला आहे ते प्रकार फार मोठा निंदनीय आहे. राजकीय.
काळीमा फासणार आहे. जे मराठवाडा जनहित पार्टीचे जे अधिकृत अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत संतोष कुलकर्णी यांनी जे काही केलेले आहे ते खूप निंदनीय आहे. हे सर्व जनतेनं अक्षरशः डोळ्यानं पाहिलेलं आहे. जे आमचे प्रभाग क्रमांक 2चे 2ब चे अधिकृत उमेदवार आहेत विजयलक्ष्मी बालाजी हरणे, हे त्यांच्या पत्नीच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून उभे आहेत. सतत 2 ते 3 दिवसापासून त्यांच्या पतीला टॉर्चर करत आहेत की बाबा, तू या ठिकाणी फॉर्म विड्रॉल करून घे, तुला जे काही पैसे लागतील मी तुला देईन. पण त्यांचे जे पती आहेत बालाजी हरणे, त्यांनी सांगितलं की मी या ठिकाणी जी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे, मी माझ्या गल्लीतल्या सर्वांना विचारून व माझ्या समाजाच्या लोकांना विचारून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी माझा फॉर्म विड्रॉल करून घेऊ शकत नाही, कारण की मी माझ्या गल्लीतल्या लोकांचा विश्वासघात करू शकत नाही, असं त्यांनी त्यांना सांगितले स्पष्ट. पण आज रोजी, कारण की आज शेवटचा दिवस आहे विड्रॉलचा, आज या ठिकाणी संतोष कुलकर्णी, अनुप अंकुशकर व त्यांच्यासमोर जे काही त्यांचे सहकारी आहेत त्यांनी बालाजी हरणे यांच्या घरी गेले. त्यांना पुन्हा विचारलं की बाबा, या ठिकाणी तू विड्रॉल करून घे, तुला जे काही पैसे लागतील मी द्यायला तयार आहे तुला. पण त्यांनी न जुमानता त्यांनी साफ सांगितलं की मी या ठिकाणी विड्रॉल करणार नाही, मी माझ्या पार्टीशी सुद्धा दगा करणार नाही, कारण की मी माझ्या जे पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत अध्यक्षपदाचे त्यांना सुद्धा मी धोका देणार नाही, त्यांनी असं साफ सांगितलं आहे. पण त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या काही लोकांसोबत मिळून त्यांना डायरेक्ट धमकी दिली.